ज्या भागात पक्षाला जनाधार नव्हता त्या भागात दहा वर्षांपूर्वी सचिन ठाकरे तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी कमळ फुलवलं. त्यांच्या अभ्यासू तसंच दूरदृष्टीला पक्षानं न्याय दिला असून त्यांच्या माध्यमातून देवळालीचा विकास साधला जाणार असल्याचं प्रतिपादन भाजप प्रदेश नेते विजय साने यांनी केलं. केंद्र शासनाच्या संरक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या गॅझेटनुसार देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशक सदस्यपदी सचिन ठाकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर कॅन्टोन्मेंट कायद्यातील तरतुदीनुसार बोर्डाच्या विशेष सभेत त्यांचा शपथविधी संपन्न झाला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पदसिद्ध अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज हे होते, तर मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी यांनी सभेचे विषय पत्रिका सादर केली. यावेळी सचिन ठाकरे यांना सदस्यपदाची तसंच गोपनीयतेची शपथ देण्यात आली. यावेळी त्यांचा माजी खासदार हेमंत गोडसे, ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांनी सत्कार केला. तसंच ब्रिगेडियर भारद्वाज यांनी नवनिर्वाचित सदस्य ठाकरे यांचा सत्कार करत शहर विकासासाठी कार्यरत राहण्याचे सूचित केलं. ठाकरे यांच्या शपथविधीनंतर आयोजित सत्कार सोहळ्यात माजी खासदार हेमंत गोडसे यांनी देवळालीतील कॅन्टोन्मेंट बोर्डामधील अभ्यासू नेतृत्व म्हणून सचिन ठाकरेंकडे जिल्ह्यातील नागरिक बघत आहे. आपल्या दहा वर्षांच्या खासदारकीच्या कार्यकाळात ठाकरे तसंच त्यांच्या समवेतच्या नगरसेवकांनी देवळालीच्या विकासासाठी अनेक योजनांचं फलित प्राप्त करून घेतलंय. कॅन्टोन्मेंट बोर्डाला केंद्र तसंच राज्य सरकारचा निधी प्राप्त होत नव्हता, तो आपण ठाकरे यांच्या सूचनेनुसार केंद्र तसंच राज्याचे मंत्री यांच्या माध्यमातून प्राप्त करून घेतल्यानं प्रतिवर्षी महाराष्ट्रातील सर्व कॅन्टोन्मेंट बोर्डांना पाच कोटीचा विकास निधी प्राप्त होत असल्याचं सांगितलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपचे प्रदेश नेते विजय साने, माजी आमदार बाळासाहेब सानप, मविप्र सरचिटणीस नितीन ठाकरे, महाराज बिरमानी, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, उद्धव निमसे, प्रकाश दायमा, शशिकांत जाधव, संभाजी मोरुस्कर, माजी उपाध्यक्ष बाबुराव मोजाड, दिनकर पाळदे, प्रभावती धिवरे, आशा गोडसे, मीना करंजकर, सुनंदा कदम, विश्वनाथ काळे, R D Dhongade, Bhausaheb Dhiware, doctor Santosh Katare, Prerna Balkawade, Babusheth Krishnani, Uttamrao Kasar, advocate Ashok Adke, Suresh Kadam, Suresh Shete, Mangesh Gupta, Kaushalya Mulane, Saira Shaikh, Chandrakant Godse, Sanjay Bhalerao, Gautam Pagare, Siddharth Pagare, R D Jadhav, Nagesh Devadia, Chhaya Habade, Surekha Kulthe, Pankaj Shelar, Subhash Khalkar आदींसह शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी पवार गट, भाजपा, मनसे, रिपाई, काँग्रेस आदी पक्षाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते तसंच ज्येष्ठ नागरिक संघ, Anna temple group, Rotary, Inner Wheel या संस्थांचे पदाधिकारी, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सत्कार सोहळ्याप्रसंगी विश्वनाथ काळे, प्रकाश लोंढे, बाळासाहेब सानप, विजय साने, माजी खासदार हेमंत गोडसे आदींची भाषणं झाली. सचिन ठाकरे यांनी पक्ष तसंच केंद्र शासनानं टाकलेला विश्वास कार्यातून सार्थ ठरवणार असल्याचं सांगितलं. सूत्रसंचालन सुधाकर गोडसे तर आभार जीवन गायकवाड तसंच प्रशांत कापसे यांनी मानले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.